फलटणमध्ये महायुतीच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला फलटण तालुका महायुतीच्या वतीनं दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शहरात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. प्रारंभी धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजीराजे यांच्या सांस्कृतिक भवन येथील पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, सातारा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ॲडव्होकेट जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. D S P news live Phaltan प्रतिनिधी सुनील पवार.
भारत माता की वंदे भारत माता की जय जवान.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.